केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी तुम्ही आम्हाला आम्हाला तुमच्याकडून ती माहिती पाहिजे. तुम्ही केळी क्षेत्रात किती वर्षापासून आहे?
पंधरा वर्षापासून.
पंधरा वर्ष. पंधरा वर्षाच्या अनुभवात तुम्ही आहे या तुमच्या पद्धतीत आपलं वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन चिरंजीवनी कृष्णा तायडे ऍड केलं, तर तुम्हाला हा जो मिळालेला अनुभव आहे तर तुमच्या पंधरा वर्षाच्या अनुभवाला
आणि केलं. हा, ह्या पहिल्या वर्षाचा अनुभव, पंधरा वर्षाच्या अनुभवामध्ये ह्या वर्षाचा अनुभव चांगला आहे, वापरा बाय ऑर्गॅनिक मधला.
म्हणजे क्रॉस केलं का अनुभवाला?
हो,
म्हणजे त्या पुढचा निघाला तुमच्या अनुभवाच्या पुढचा.
पुढचा निघाला.
तुम्ही आता पुढचा का निघाला हे पण सांगतो. तुम्ही स्वीकारलं टेक्नॉलॉजी आणि स्वीकारलं ते स्वीकारलं वापरा बायोऑर्गॅनिक टेक्नॉलॉजी.
हा,
त्याचं कारण असं पाटील साहेब की भरपूर कंटेंटची टेक्नॉलॉजी ना ही पिकाला अन्नद्रव्याने तृप्त करते सर. आज आपल्याला प्रत्येकाला एक जाणवतं, पिकलंय चांगलं आलं थोडंसं पिवळंच वाटतंय राव, पिकलंय चांगलं आलं बुंदाच नाही राव, पिकलंय चांगलं आलं पाल्याला रुंदीच नाही राव, म्हणजे काय का ना
याच्यात एक सारखं
कुठेतरी एक सारखापणा आहे आणि नॅचरल वाढ आहे. कारण नॅचरल वाढ न देता मला काय म्हणायचं, आता मार्केटमध्ये बरंच काय काय आहे, लोक वापरतात, वापरणं पण गरजेचं आहे. चार दिवस रिझल्ट परत नाही, चार दिवस रिझल्ट परत नाही, हे काय खेळ
बरोबर बरोबर बोलले.
आम्ही एका मेरले
चाललाय? मला काय म्हणायचं, रिझल्ट आहे ना. मला बऱ्याच जणांनी असं म्हणले सर ऐका की आमचं वापरलं ना असं होतंय. मी म्हणलं तुमचं वापरलं तसं होतं, मग चार दिवसात असं होतं, महिन्यात कसं व्हायला पाहिजे? नाही चार दिवसात व्हिडिओ होईल. मग तुम्ही किती वर्ष झालं काम करताय? दोन वर्ष झालं काम करताय, तुमच्याकडे अनुभव काय? असं
आमच्याकडे साहेब याच्या आधी आम्ही चार चार का पाहणी करणारे आले, याच्यातून चांगली घ्यायची, त्याच्यापेक्षा तोच जास्त चांगले देतो. फक्त त्याची कसं एक दारू पिल्याला माणूस कशी निशा राहते दोन घंट्याची, तशी निशा चार दिवसापुरती राहते बागात, चार दिवसानंतर ते फिक्की पडते.
ती नाही पाहिजे, ती नाही पाहिजे.
हे तशी नाही भेटली आम्हाला. आम्हाला जशी आज पहिल्यापासून जे घेतली ते शेवटपर्यंत घेतली, हे कायमची निशा आहे.
मग आता कटिंग जर म्हटलं तर किती दिवसात होईल बरं तुमचं पूर्ण?
हे पूर्ण कटिंग दीड महिन्यामध्ये एक झाड तुम्हाला बागात सापडणार नाही. आज कटिंग सुरू झाली, आजच्या तारखेपासून तर एक दीड महिन्या लोक समजा तुम्ही तेवढी
हो हो तुम्ही
दीड महिन्यात बाद खाली.
पंचेचाळीस दिवसामध्ये एक झाड सुद्धा तुम्हाला बागात भेटणार नाही पाहायला.
तुम्ही हे मार्गदर्शन इथनं पुढे आता सगळ्या प्लॉटला आपल्या कंटिन्यू करणार आहे.
ते अकराव्या महिने फायनल होणार आहे बाग सांगायचं तात्पर्य,
वा
हो
कारण ते नो- लागवड नोव्हेंबरची गेल्या वर्षाची.
हा
तर तुम्ही हे मार्गदर्शन वापरून समाधानी आहे?
हो.
ओके. तर आपण तुमच्या चिरंजीवनला विचारू कृष्णा तायडे सर की तायडे सर, तुम्ही आता फर्स्ट टू एंड ह्याच्यामध्ये कष्ट घेतलेला आहे.
हो
तुम्ही तुमचे बंधू वडील तुम्हाला साथीला होते की पोरांनो करा, महागावी कोणतरी हात लागतो, तुमचं वडिलांचा तुमचा पाठीशी हात आहे की पोरांनो करा.
हो बरोबर.
मग मला काय म्हणायचं आहे कृष्णा सर, तुम्ही जे हे अगदी हे वापरण्या अगोदर पण तुम्ही शंकास्पद म्हणून ह्यांनी काय केलं, यांनी पण यांचं पण आज थोडंसं करतो पण यांनी भारत साळुंके सर आपले गोष्टीचे
हा.
नाही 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 असं पण बोलणं गरजेचं आहे व्हिडिओमध्ये. तुम्ही पण त्यांच्याशी किती महिने कॉन्टॅक्ट मध्ये होते भारत साळुंके सर?
वापर वापरायच्याच पहिले
किती दिवस कॉन्टॅक्ट मध्ये होते की तुम्हाला हे वापरण्यासाठी की हे खरं आहे खोटं आहे, मी खर्च करू नको करू?
आ- आपण जे आपण जळगाव आलो, मी जळगाव तर आले कृषी कृषी बाजार व्हिडिओ पाहिला.
हम्म हम्म पुढची परत ओके ओके.
मग मी तुम्ही ना माझ्या मोबाईलमध्ये तेव्हा मला खोलून दिलं होतं.
हम्म हम्म.
मग मी पहिलाच ना त्यांचा व्हिडिओ पाहिला, त्यांनाच फोन लावला.
हम्म हम्म.
मग त्यापासून तर आपले मग मी साहेबांना फोन लावला, म्हणलं साहेब आपल्याला वापरायचं आहे. मग साहेब म्हणे हो. मग म्हणलं आ- मग म्हणे कसं, मग म्हणलं आपल्याला पहिल्यापासून तर शेवटला वापरायचं आहे.
हम्म हम्म हम्म. मग मला काय म्हणायचंय आता कृष्णा सर, तुम्ही आम्हाला आपल्या महाराष्ट्रातल्या तमाम केळी शेतकऱ्यांसाठी मला तुमच्याकडून हा संदेश पाहिजे की तुम्ही हे वापरलं आणि तुमच्या प्लॉटमध्ये आमूलाग्र बदल झालेले आहेत, तुम्ही आज अ, समाधानी आहेत, पण केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी घेतलेला अनुभव, मिळालेला रिझल्ट, प्लॉटमध्ये झालेले बदल तुम्ही एक अ, आपुलकीच्या संदेश म्हणून काय सांगू शकाल?
हो. नाही, आपलं स- आपल्या शेतकरी लोकांना सांगायचं आहे की बुवा तुम्ही खरीच बुवा हे वापरा, बा ऑर्गॅनिकची टेक्नॉलॉजी वापरा, ते फायदा होईल ना शेतकऱ्याचा.
हं. का वापरा, काय फायदा तुम्हाला, काय तुमचा फायदा?
कारण की हे ऑर्गॅनिक असल्यामुळे जे पिकाला लागणार आहे त्याच्यात ते तर आहेच, आणि आपण शेणखत टाकतो, हे जे आपण रासायनिक टाकतो याची जास्ती दिवस हे नाही राहत कॅपॅसिटी.
हा
याचं म्हणजे जे आपण जे टाकलं ते अपटेक करायचं लवकर काम करतं.
म्हणजे तुम्हाला ते जाणवलेल्या आहेत गोष्टी.
हो.
पाटील साहेब बरोबर आहे का?
जर पीक आपल्याला शेतात चांगलं दिसलं तर आपले पाय तिकडेच वळतात.
हा मुद्दा आहे महत्वाचा.
हा.
अटॅक मध्ये आलाच नाही बा.
साहजिक आहे.
आणि उन्हाळ्यात सुद्धा क्वालिटी पान ज्या टायमाला यंदाचं टेम्परेचर भरपूर होतं, पण बाग दुपारच्या वेळेत सुद्धा बाग मला यायचा नाही, सुकत नाही होता.
सुकत नव्हता सगळ्यात महत्वाचा विषय. आपण जी काही माहिती दिली सर्वांनी अगदी आपुलकीच्या नात्याने जसं गेलं तसं सांगितलं, त्याबद्दल आमच्या अं, तुमच्या अं, कडं टायमिंगला येऊन आपले अं, आनंद कुमार सुरवडे सर पोहोचले, तुम्ही त्यांना स्वीकारलं आणि तुम्ही कंटिन्यू मार्गदर्शन घेतलं.
हो.
आज आपण थोडक्यात असं म्हणतो भागवत पाटील सर की शेवटचा दिवस गोड व्हावा. आज आपल्याला इथं गोड आहे, कारण सगळं त्यासाठीच प्रयत्न असते. कारण शेवटचा दिवस एवढे प्रयत्न करून जर गोड नाही झाला तर ते प्रयत्न फेल आहेत, मग दिशा इन्कम दशात. आपल्याला आज दिशा भेटली आणि ह्या दिशेच्या स्वरूपातून तुम्ही आपल्या शेतकरी मित्रांना जे काय वापरा बायोऑर्गॅनिक वापरून जे काय प्लॉटमध्ये झालेले बदल आहे आपण ते व्हिडिओच्या स्वरूपातून महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या शेतकऱ्यांना युट्यूबच्या माध्यमातून दावण्याचा सांगण्याचा प्रयत्न करतोय. तुम्ही सर्वजण उपस्थित राहिले, प्रत्येकाच्या मनातल्या आज ज्या काय भावना आहेत त्या व्यक्त केल्या. तर माझी शेतकरी मित्रांना जे काही व्हिडिओ बघत असतील त्यांना एक कळकळीची विनंती आहे की हे व्हिडिओ जर तुम्हाला आम्ही शेतकऱ्यांसाठी काम करतोय, आमची कंपनी शेतकऱ्यासाठी काहीतरी करते आणि वेगळं दिसते आणि शेतकरी मान्य करतात, अगदी पोलीस पाटील मान्य करतात, आणि हे तुम्हाला जर आवडत असेल तर हे व्हिडिओ नक्की आपल्या मोबाईलमध्ये जे काही शेतकरी ग्रुप वगैरे असतील, केळीचे असतील किंवा इतर पिकांचे, तर हा व्हिडिओ तुम्ही आपल्या ग्रुपमध्ये लिंक शेअर करा, जेणेकरून तुमच्या एका लिंकच्या शेअरमुळं जर काही शेतकऱ्यांचे पिके चांगली येत असतील तर त्यांचा आपल्याला आशीर्वादच लागणार आहे.
हो.
तुम्हाला काय वाटतं याच्यात?
हो. हो.
कारण आज प्रत्येक जण त्या शोधात आहे. मला काय म्हणायचंय, आज कुठलंही काही करायचं म्हणलं तर युट्यूबला सर्च करतोय, पण ते सर्च करण्यापासून जर ते पुढेच आलं अगोदर, म्हणजे मला काय म्हणायचं, मी रोडने चाललोय करते चलत बघा बरं का, आणि माझ्या मनात अशी एक शंका आली की मला कोणीतरी यावं म्हणा, साहेब खूप चालले, बसा बसा गाडी मोकळीच आहे गाडी.
हो.
मग ते एक आनंद काय असतो की मला जायचंय, माझ्याकडे गाडी नाही काय नाही, मी पाय पाय निघालोय, मला तर काम माझं टायमिंगला पोहोचायचंय, पण माझ्या आतमधून एक चिंतन चालू असतं की माझ्या कोणतरी सारखं मी असं मागं ओळख आणि ती ओळखणारा एक माणूस मागणंच येत असतो बघा बरं का.
रेंजवर नसते.
हो.
आपण सगळ्या गोष्टीला निमित्त आहे, रेंजवर नसते. आणि ते सहज का हो साहेब चलत चालले आज, काय नाही काय नाही, मग कुठं जायचंय, बरोबर बस बसा गाडी. त्यावेळेस जो आनंद होतो ना, तो ज्या वेळेस वापरा बायोऑर्गॅनिकची लिंक ह्या व्हिडिओची ज्या वेळेस आपले शेतकरी शेतकरी ग्रुपला शेअर करतील आणि सहजासहजी पाहून शेतकरी वाचतील, त्यावेळेस त्या शेतकऱ्याला पण जाणवणार आहे आमच्या गावातल्या अमुक अमुकने ती लिंक शेअर केली, मी त्याच्यावर ती व्हिडिओ पाहून निर्णय घेतला साहेब. त्यावेळेस ते आतून धन्यवाद देणार आहे साहेब. त्यांना परत भेट झाली, तुम्ही लिंक शेअर केल्यामुळे मी ते केलं बरं का. त्यांना तर काय माहिती बी नव्हतं काय, पण त्यांना ही व्हिडिओ ज्यावेळेस आवडल त्यावेळेस ते पण माणुसकीच्या नात्याने शंभर टक्के लिंक शेअर करतील. तर तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल आमच्या वापरा बायो ऑर्गॅनिक कंपनीकडून, आनंद कुमार सुरवडे सरांकडून, आमच्या अं, टेंभुर्णी अं, तांबेचे समाधान भगत सरांकडून, तसेच आपल्या अं, जामनेर पहूर शेजारचे भागवत पाटील सर, पिंपळगाव बुद्रुक पिंपळगाव अं, खुर्द मधले आज आपल्या शेजारी अं, भागवत पाटील सर आलेले आहेत.
पिंपळ खुर्द.
ते पोलीस पाटील आहेत आणि त्यांनी पण आपल्या वापरा बायोऑर्गॅनिकचे दोन डोस वापरून ही प्लॉट पाहणीसाठी आलेले आहेत. तर तुमचं सर्वांचं, ह्या सरांचं, बंधूंचं, तुमचं सर्वांचं दिलेल्या माहितीबद्दल आमच्या वापरा बायो ऑर्गॅनिक कडून मनापासून खूप खूप धन्यवाद.